श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी, श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
आणि त्याचबरोबर त्यांचा जो सर्वात महत्त्वाचा विषय होता जो म्हणजे सक्तीने वर्गणी वसुली. तर वर्गणी हा विषय असा आहे की जे स्वेच्छेने दिला पाहिजे, त्याच्यामध्ये कोणतीही सक्ती करू नये. तरी माझी सर्व गणेश मंडळांना देखील विनंती आहे की कोणत्याही बाबतीत सक्ती किंवा दमदाटी करून कुठल्याही प्रकारची वर्गणी वसूल करू नये, अन्यथा प्रशासन त्याच्यावर योग्य ती कारवाई करेल. धन्यवाद. आज जत व्यापारी संघटना यांच्यामार्फत सक्तीच्या वर्गणी वसुली विरोधात बंद पुकारला होता. त्यानिमित्तानं प्रशासन आणि व्यापारी संघटनेच्या मध्ये बैठक झाली. त्या बैठकीमध्ये व्यापारी संघटनेच्या माध्यमातून अनेक त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या सर्व समस्या आमच्या पुढे मांडण्यात आल्या. जसं की जत व्यापारी पेठेमध्ये एखादी पोलीस चौकी असावी, त्याचबरोबर ज्या काही शहरामध्ये अवैध बॅनर लावलेले आहेत ते निघावेत, त्याचबरोबर काही CCTV आहेत ते नादुरुस्त आहेत ते दुरुस्त व्हावेत, रस्त्याची समस्या आहे, पब्लिक टॉयलेटची समस्या, अशा अनेक समस्या त्यांच्यामार्फत आमच्यासमोर मांडण्यात आल्या. त्यापैकी पोलीस चौकीच्या बाबतीत पोलिसांशी आता पोलीस विभागाचे API होते त्यांच्याबरोबरही चर्चा झाली आणि सकाळी माझी SDPO साहेबांशी चर्चा झाली. त्यानुसार आम्ही पूर्ण सण कालावधीमध्ये तिथं किमान 2 पोलीस हे कायमस्वरूपी त्या ठिकाणी असतील, व्यापारी पेठे जे आहे आपल्याकडे तिथं असतील अशी व्यवस्था करतोय. त्याचबरोबर जे काही अवैध बॅनर आहेत, ज्यांचे विनापरवानी बॅनर लावलेले आहेत, त्या सर्वांवर धडक मोहीम घेण्यासंदर्भात नगर परिषदेने सकारात्मकता दाखवलेली आहे. त्या पद्धतीने ते पुढील कालावधीत ते सर्व अवैध बॅनर आहेत ते काढतील. त्याचबरोबर CCTV कॅमेरे जे आहेत त्याच्या संदर्भात सध्या 18 कॅमेरे सुरू आहेत आपल्या तिथं. उर्वरित हे 3 ते 4 कॅमेरे किरकोळ दुरुस्तीला सुरू होतील, जेणेकरून सर्व कॅमेऱ्याच्या माध्यमातून पूर्ण व्यापारी पेठेवर आपल्याला त्याच्यावर निगराणी करता येईल अशी व्यवस्था करूया. पब्लिक टॉयलेटच्या बाबतीत मात्र फक्त जागेची समस्या आता समोर आलेली आहे. मात्र तरी देखील आपण नगर परिषदेच्या माध्यमातून तिथं पब्लिक टॉयलेट्स कुठे उभारता येतील याची खात्री करून आपण त्याच्यावर काम करत आहोत. व्यापारी संघटनेने यापुढे ज्या ज्या समस्या मांडलेल्या आहेत त्याबद्दल प्रशासन सकारात्मक आहे आणि येणाऱ्या कालावधीमधील त्यांच्या अडचणी कमी करण्यासाठी आम्ही जोराने प्रयत्न करू.